नमस्कार, JadhavBJ Marathi चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पुणे ते केदारनाथला चाललो आहोत. तर आत्ता आपण पुण्याच्या वाकड ब्रिजवरून सकाळी 6ला पनवेलला जाण्यासाठी निघालो आहोत. तो तसेच तिथून आपल्याला सकाळी 11 वाजता पनवेल ते हरिद्वार ट्रेन आहे. तर आत्ता आपण पहिल्यांदा हरिद्वारमध्ये व स्टे घेणार आहोत व दुसरा स्टे आपण सोनप्रयागमध्ये घेणार आहोत. तर पनवेलवरून ट्रेनने हरिद्वारला पोहोचण्यासाठी अंदाजे तुम्हाला 1.5 दिवस लागतो. म्हणजे तर आज तुम्ही 11ला बसला तर उद्या अंदाज तुम्ही 1च्या पुढे तुम्ही हरिद्वारला पोहोचू शकता. तर आम्ही आज दुसऱ्या दिवशी देवांची भूमी हरिद्वार इथे दुपारी 1 वाजता आत्ता पोहोचलो. तर आम्ही इथेच आत्ता रूम पाहणार आहोत, कारण आम्हाला तिसऱ्या दिवशी इथूनच सोनप्रयागला जाण्यासाठी बसेस आहेत. म्हणजे देवभूमी ट्रॅव्हल्स आणि अदर ज्या आहेत ट्रॅव्हल्स त्यांच्या सर्व बसेस तुम्हाला इथून स्टेशन जवळूनच तुम्हाला सोनप्रयागला जाण्यासाठी असतात. तर त्यामुळे आम्ही इथे जवळच रूम पाहणार आहोत. तर तुम्ही जर रूम पाहण्यासाठी तुम्हाला रिक्षा किंवा काही जाण्याची गरज नाही आहे, कारण स्टेशनच्या पलीकडेच तुम्हाला खूप सारे असे हॉटेल्स आहेत आणि जिथे तुम्हाला 1000 ते 2000 रुपयेमध्ये रूम्स, AC rooms मिळू शकतात. तर 3 ते 4 तास रेस्ट घेतल्यानंतर आम्ही प्रथम जे देवभूमी ट्रॅव्हल्सचे जे ऑफिस आहे तिथे जाऊन तिसऱ्या दिवशीच्या सोनप्रयागला जाण्यासाठीच्या तिकीट कन्फर्म करून घेतल्या व नंतर आता आम्ही गंगामातेच्या आरतीसाठी चाललो आहोत. हरकी पौडी जो घाट आहे तिकडे आता आम्ही चाललो आहोत. तर हरिद्वार स्टेशनपासून जे गंगामा म्हणजे हरकी पौडी जो घाट आहे तर हे अंतर जे आहे तर जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर आहे. तर ही जी आरती आहे त्यासाठी संपूर्ण देशातील अनेक राज्यातून भाविक येत असतात आरतीसाठी. तर ते आपण आता आरतीला जाणार आहोत. तर आत्ता आपण हरिकी पौडी जो घाट आहे तर तो आपण पाहत आहोत आणि थोड्याच वेळात आता आरतीचं टायमिंग झालेलं आहे. आता 7 ते 6:30च्या दरम्यान आपण इथं पोचलेलो आहोत आणि आता आपण आरती पाहणार आहोत.
4 बजे आए पापा के 4 आ गया.
जर तुम्हाला असे अनेक व्हिडिओ पाहायचे असतील आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.